काय ग, काय करते?
काय ग, ये ना बस.
काय करते?
काय नाही बसली.
चल ना, बड्डेच्या पार्टीला चालली, येते का?
कुठं?
हे येते ग, त्या मावशीकडे चालली.
बड्डेच्या पार्टीला?
हं. जाऊ दे, मरू दे, रोजचं घरातले कामं करून करून कंटाळा येतो ना.
हा, कंटाळा येतोय येतो ग, पण चल, किती लांब आहे का?
हं, मग मग काही नाही, जवळच आहे, जाऊया आपण, लवकर जाऊन लवकर येऊ.
हा ना, जायचं मग.
चालेल, येते का पण?
बरं ऐक ना, मला आहे ना तू एवढंच कर, मला सपोर्ट करत राहा फक्त बस.
हं. हं. अगं पण सपोर्ट कसला?
सांगेल ते वेळ आल्यावर. आता आपल्याला कुठं जायचं आहे?
आता कार्यक्रमाला म्हटले ना तुला, चल ना मग बड्डेच्या कार्यक्रमाला.
हां चल मग जाऊन येऊ आपण.
मग चल. हं.
पण तेवढं सांभाळा बाई, तेवढं सांभाळून घे मला.
अगं बाई, पण काय आहे ते मला तू सांग, तेव्हा मी सांगे तुला सपोर्ट करेल ना.
चल, ते वेळ आल्यावर सांगेल ना ग.
बरं ठीक आहे, चल.
काय तू पण लगेच विचारते. झाला बाई बड्डे बिड्डे, गेली ती तिकडं. पटकशी आवरते आता त्यांच्या यायच्या आधी, आणि त्यांना पण कळणार नाही कुठं गेले. पटापट आवरून घेते आता. चहा ठेवायचा आहे थोडासा. हम्म. ते येतीलच आता. काय करावं बाई, फुप्पा येऊन बिन घेतलं काय काय माहिती गल्ली बिल्लीमध्ये. लागली ती मला सांगायला, बोलली तर आहे तिला आता कर बाई. मग आता काय माहिती करते का नाही करते मला सपोर्ट. चहा गॅसवरच ठेवू का? काय होतं न काय नाही आता. मला तर लई घाबरट होते, टेन्शन आलंय मला. काय करावं आता, डोकं चालत नाही. चहापत्ती पण संपली बाई.
अरे अंजली,
हा
अरे काय चाललं तुझं आलं?
काय नाही, डबा भरते आणि पाण्याची बॉटल ठेवली आहे आणि चहा घ्या.
हा हा ना, तू घेतलं का? हं?
हा मी घेतला.
मस्त झालं रे एकदम, भारी म्हणा बरं का.
झाला बी पिऊन.
मग आपल्याला काय टाइम लागतो चहाला? काय दोन मिनिटाचं काम.
मग केव्हा चाललंय कामावर?
तुला ना आता.
डब्बा लय भारी जेवण दिलं आज बनवून.
हा भारी दिलं. काय दिलं? अंडे चटणी दिली का?
अंडे चटणी भुर्जी भुर्जी
हा, अंड्याची भुर्जी दिली का? वा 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 वा. चहाला असं जेवण खाल्लं ना तुझा नवरा आता तुझ्यापेक्षा दीडपट होऊन जाईल अरे.
हा ना.
हा
मग अंड्याची भुर्जी आहे मस्त आणि मच्छी फ्राय दिलेली एक.
हा, दोन्ही मच्छी फ्राय बी दिली.
हा आता मस्त जेवण करायचं.
तोंडाला पाणी आलं, आज वाटतं तिथंच खाऊन घ्या.
हा नाही नाही, तिथं कामावर खायचं, कामावर
पण काही नाही, आता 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 मला हां असं झालं, आता कधी दुपार होईल आणि कधी मी जेवण करेल.
कामावर खायचं.
हम्म.
मग
काय हा तू अं, कुठे गेली होती का?
मी कुठं गेली होती?
लय भारी दिसू राहिली आज.
हा का?
हम्म.
ह्या येतच होती.
हा का?
हां.
बरं बरं.
तुम्ही कामावर केव्हा चालले?
चाललं ना आता, निघतोच आहे ना.
हां, मग लवकर जायचं, टायमावर जायचं.
हा जागे यावेळेस थोडंसं ना लेट गेलं तरी चालतं, अर्धा तास.
हां.
मग थांबलं, म्हटलं जाऊ आरामशीर. नाही तुला एवढ्या वेळात फोन करून आवाज येईल असाच आवडतो. फोन नाही कुठेतरी बाहेर जायला होती ना तुम्ही? आलो तेव्हा नव्हती, गावातून आलो तेव्हा. बड्डे बड्डेला गेलते का कोणाच्या?
घरी आले, घरी आले होते. आणि बड्डेला कोणा सांगितलं?
नाही का?
नाही.
हां असं नाही, ते असं रस्त्यात आहे ना एक बड्डे होता का नाही, राम्याचा परत बड्डे होता.
हां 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 चक्कर मारायला गेली होती.
हां मग तिकडं, हा मग तिकडं मला माहीत पडलं, म्हणे वहिनी आली होती म्हणे.
हां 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 गे ती सई मैत्रीण आली होती माझ्यावाली.
हा मैत्रीण. अच्छा अच्छा.
हां, चल म्हणे माझ्यासोबत.
पण मनीषा तर नव्हती?
हां, मनीषाच.
आयला मनीषाची तुझी लय मैत्री आवड आहे बा.
हां, मग बोलली मला चल बोलली, तर मी गेली.
हां
अशी गेली ना अशी आली. कुठं तिथं थांबायला वेळ होता.
हम्म. बरोबर आहे.
तुम्हाला वेळ नाही होते का?
सर्दीला झाली हो.
मग आता
शिकाय हो राहिल्या. काय करू, जाऊ का नको?
जाऊन या आणि ते मासे बिशे मस्त खाऊन घ्या.
नाही तर मग जाऊ दे, आज कॅन्सलच करतो.
नाही नाही नाही, जाऊन या, जाऊन या.
हा का?
हां, या जाऊन.
जाऊ मग. राहिलं मग मन नाही हो राहिलं आज माझं.
मग वेळ नाही उराला का तुम्हाला? तुम्हाला वेळ नाही उराला का?
नाही वेळ तर हो राहिला. बरं चाल जाऊ दे, आता येतोच मी जाऊ ना.
हां या. हां
हम्म. काळजी घे बरं का, आणि जाऊ नको इकडे तिकडं.
हा हा. नाही.
हा लय वन वन नको करू, आरामशीर अं, आराम करायचं मस्त बी पाय तर झोप काढ एखादी.
हां.
टेन्शन कोणाच्या बायाच्या नादी नाही लागायचं, रिकाम ते काम होऊन जाते.
नाही नाही हो, कोण जाणार आहे का मी आता झोपून घेणार आहे.
हा चल ये, हा येतो मग. हा हम्म.
हा हा, जा आणि मला कॉल करा पोहोचल्यावर.
हा तुला कॉल करून देईल.
चालेल. बरं झालं बाई, काय माणूस कॅचअप करतो पाहिलं का? कुठतरी गेली होती म्हणतो मला बाई. लय जपावं लागतं या माणसाला खरंच. काय करावा, जाऊन यावं का त्यांना भेटून यावं का? भेटून येते त्यांना मी आता. हे गेले कामावर, त्यांना भेटून येते पटक्यान. काय काय नाही. चल बाई, त्यांच्या घरी यायच्या आधीच पटक्यान ग जाऊन येते. कुलूप कुठं ठेवलंय?
काय विषय?
चल पटक्यान जाऊन येते मी.
अरे आटपलं का नाही अजून?
होय, तुम्ही आले?
मग मला करमत आहे, तुला माहिती आहे का?
अरे देवा, मी दरवाजा लावत होती.
मी काय होतो, तू ये घराचं सोड आता.
हां हां, काय?
मी तिकडं सगळं बुक करून ठेवले.
कुठं?
तुला काय करायचं, तू चाल बा, जायचं आज आपल्याला बाहेर जायचं.
पण पाहिलं गेलं तर
बाहेर जायचं मी सगळं मी गाडी बिडी तयार करून ठेवली.
बाहेर जायचं आहे का?
हां, ते घर तर लावशील का नाही?
चला मग. अरे देवा, विसरून
काय तू का काही चक्र म्हणजे काय जेवढं.
घर लावा लागतं.
हां
हां चला.
बस बस चल.
हां हां.
मी काय म्हणतो, थोडं लांब जायचं आपल्याला.
लांब कुठं?
हां, पैसे पैसे दे थोडेफार संग.
पैसे घेतलेले मी.
नाही, मी घेतले दहा एक हजार संग, कारण आपलं पुरले पाहिजे ना.
पण हां घेतले मी.
हा काय?
आणि मी काय म्हणते, काय लांब किती लांब जायचंय?
हं. चालतं गाडी, तुला गाडीत गेलो सांगतो ना.
पण मला पाच वाजेच्या आत यावं लागेल.
कंच बघू चल, बघू चल.
पाच. चला पटक्यान जाऊन पटक्यान येऊ बरं का.
वय इकून वय वय तिकून वय तू.
हा नाही तर काय नको राडा येईल ते बाबा आणि जोडल मला.
अरे काय राड आणि काय फेड आला. खाच खाली कडले गरम होते.
हा
बरं मी काय म्हणतो माहिती का, आपल्याला खूप लांब जायचं आहे आज.
हं, बोला ना. कुठं? खूप लांब म्हणजे कुठं?
तुला काय करायचं
मला पाच वाजेच्या आत लवकर जायचंय घरी.
करू काहीतरी. बरं तुला कोणतं दाखव एवढं
कोणतं दाखे म्हणे बाबा पाहिला का माझावाला डेंजर आहे.
करू करू काय ते लबाड दाबाड.
मलाही मारेल तुम्हालाही मारेल.
<coughs> अरे काय मारा आपण का सापडणार का त्याला? जरूर डळून गेले.
नाही का?
तो कामाला आहे, मला माहिती का तो येतोय का लवकर?
हां पण मग जाऊ आपण पटक्यान जाऊन पटक्यान येऊ.
नाही नाही, मला तर आज मी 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 आज लई दमा दमाना दमा दमाना चालवणार आहे गाडी. मी मला आहे ना, मला आज तुझ्या खूप बोलूच वाटतंय.
हां
असं वाटतंय का तुझ्यापाशी ना, नाही तर थांबून घेऊ तिकडे एक दोन दिवस.
हं. बापरे, एक दोन दिवस?
मग काय होतं?
मग काय मला काय माझा काय भुगा बिगा करायचा काय घरी?
सांग ना काय मैत्रीण मैत्रीण म्हणा तू या म्हणा माई मम्मी आजारी झाली नाही तर मग मैत्रीण आजारी झाली, काहीतरी द्यायचं लुटून मैत्रीण.
माझा का नशिबाचा वाटोळा करायचा आहे का? सांगितलंय मैत्रिणीला तू सपोर्ट कर बुवा मला.
का?
तिने काय मनीषा तुमची क्लोज फ्रेंड.
हां हां हां, मनीष आहे.
हा
अरे तिला जर मी फोन केला तर सगळं हँडल करून टाकी.
हा मग मनीषाला सांगितलंय मी.
ती म्हणा मा येडच आहे, कायला काळजी करते तू, जमलं तर आज तिकडं थांबून घेऊ आणि उद्या संध्याकाळी पाच वाजता येऊ.
मग हं. मग मारामारी
बाराबारी कायला करायचं, सांगायचं ना मैत्रीचं नाव म्हणा, मैत्रीण करता मला जावं लागत आहे.
मैत्रीण करता.
अरे मग मैत्रीचं नाव सांगायचं ना, तू काय येड्यावानी करते.
अरे देवा, मग आता
चाल बा, तू नाही टाळायची आधी तुझी कटकट चालू होती.
हा चला.
क- वेळ भेटत नाही, वेळ वेळ भेटला एकूण तिकून.
पण पण पाच वाजेशी घरी येऊ. हा पाच वाजेशी घरी येऊ.
मी काय इडून तुझी सुरू झाली, वेळ भेटत नाही ना, आज वेळ भेटला एकूण. तू तुला
अहो मी तुमच्यासाठी धावधाव पळपळ करून डबा दिला माणसाला काढून दिलं.
तुला ती माय अवतासा माहिती की बिया करे मला कधी सोडतच नाही, पण आज मी कसं तरी म्हणलो मी चाललोय बाहेर म्हणून नेमकं काढलंय.
हा पण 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 मी तुमच्यासाठी लवकर लवकर आवरलं.
लई येड्यावानी करते.
चला मग.
म्हणजे ना हिला अचानक पोचून धक्काच देतो. आईला कुठे गेली गाडी ही? अंजली करत ना, अरे घरातही नाही. थांबा, तिला फोन करून पाहतो. आईला कुठे गेली ही?
चल काय आवाज येऊ राहिले चाल इसले बोर करते गाड्या. हॅलो.
हॅलो.
हा अंजली, काय करते?
काय नाही, घरी आहे.
हा का, घरी आहे?
हा.
अरे, कोणत्या बाजूला आहे का तू? काय करू राहिली?
कपडे धुते, भांडे धुते.
भांडे धुते?
हा.
कोणत्या बाजूला धुते यायला? मी तर घरीच आहे ना मी बी. हा हा
तुम्ही घरी आहे? अरे बाबा, अहो मी आहे ना इकडे मैत्रिणीकडे आली हो.
हा मैत्रिणीकडे आली आहे.
हा.
भांडे आता तर म्हणतो दोन भांडे काहीतरी करीत होते आता तर काय काय सांगत होती नेमकं मग?
मैत्रिणीच्याच घरी करते ना मग.
अच्छा अच्छा, तिकडे आहे का?
हा, तिची थोडी तब्येत खराब झाली तर मला बोलून घेतलं.
कोणती मैत्रीण ग, मनीषा का?
हा हा, मनीषा.
बरं चल ठीक आहे मग, ये दहा मिनटं ते पटकन हं? पुन्हा जाय मग. हा
हो, दहा मिनिटात कशाला, मला वेळ लागेल.
तू ये ना, बाकीचं मला सांगू नको. तू दहा मिनिटात मला इथं पाहिजे बरं का. दहा मिनिटात पाहिजे मला इथं, नाही तर हा नाही तर मी घ- घरी येईल, तिच्या घरी येईल, असा तमाशा करील ना.
तिचा हात मोठा आहे. नाही नाही नाही, नको नको, तिच्या घरी नका येऊ.
हा पहिले दहा मिनिटात पोच इकडं तू पहिले.
मी काय म्हणते, मला वेळ लागेल, तुम्ही बसा.
मला बाकीचं माहिती नाही, मला दहा मिनिटं तू इथं पाहिजे.
अहो वेळ लागेल, तिची तब्येत खराब आहे.
बरं थांब मग मी तिकडे येतो.
नाही नाही, येऊ नका, येईल मी.
मला बाकीचं माहिती नाही, मी तिकडे आलेलो तमाशा करील बरं का.
काही तमाशा करू नका, येईल येते मी घरी.
नाही दहा मिनिटात ये, हा दहा मिनिटात, मी दहा मिनिटाच वाट पाहणार आहे.
कुठं आहे तुम्ही?
घरी आहे, घरी आहे, दारात उभा आहे मी.
बाबू, तुम्ही घरी आले का?
हा घरी आलो म्हणून तू तुला विचारलं तू कुठे आहे.
हा, का बरं आले तुम्ही घरी?
अरे माझं लय डोकं दुखत होतं म्हणून येईल हे.
रिकामे काम करता तुम्ही, म्हणजे जायचं ना कामावरच राहा, थांबायचं ना.
असं तसं थोडीच. नाही नाही पटकन ये, ठेव फोन. चायलेची शिका या मैत्रिणीचिडच जाऊन पाहतो आता. ही जर दहा मिनिट वाट पाहतो नाही आली ना, मग हिच्या मैत्रिणीचिडच जाऊन तमाशा करतो मग. पहिले मला हे मध्ये ठेवू दे. आयला कडीच लावून दिली अशीच.
फोन येऊन गेलेला आहे, मला पटक्यान जायचंय.
अरे तू एवढी सोपी का रे? सत्तर किलोमीटर जायचं दहा मिनिटात शक्य आहे का? पार विमान तरी जाऊ शकते का?
नाही, आता काहीच बोलू नका, गाडी रिटर्न करा पटक्यान पटक्यान.
अरे रिटर्न नाही केली तरी गाडीला जवळजवळ तीन तास लागते जायला, आपल्याला यायला तीन तास लागले.
हा, मला फोन मला फोन आलेला, मला दहा मिनिटात बोलवलंय.
तू घाबरते कशाला? मी सांगेन ना.
अरे काय गा घाबरते कशाला, माझं लई वाटोळ होऊन जाईल.
अरे तू विषय ना, आपण दहा वीस मिनिटात असतात आपण गेलो असतो, पण आपल्याला यायला तीन तास लागले, जायला तू अडीच तास पकडते.
पटक्यान घ्या, पटक्यान घ्या गाडी, चला चला.
अरे किती पटकन घेते तरी नाही शक्य एवढं पार इमाय ना काही इमाय नाही.
तुम्ही एकदम एकदम नाही याच्यावानी बसू नका, शांततेने चला पटक्यान, मला सो- चला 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 पटक्यान पटक्यान सोडा, रिटर्न रिटर्न गाडी करा, चला पटक्यान.
अरे किती तुला काय डोक्याला मात दिला,
अहो तुम्ही एवढा थंडपणा करू नका, तो दादा बाप्पा घरी आलेला आहे.
एवढं लांब काल आलो आपण?
आता मला काहीच बोलू नका, दहा मिनिटात बोलवलं मला, दहा मिनिटात.
आपल्या तो म्हणणं खरे, आपल्याला येता येता तीन तास लागले.
बाई ग, त्या माणसानं बी कसं येऊन जावं घरी.
बरं मी काय तो आपण काय बोललो चालू सुद्धा नाही, फक्त गाडी चालू आहे अजून अजून खाली उतरलो सुद्धा नाही.
पण आता काहीच नका, काहीच बोलू नका, काहीच म्हणू नका. आता मला फक्त लव लवकर घरी सोडा बस.
तो झाला पण माझं सगळं राहून गेले ना बाकी.
काहीच बोलू नका, पटक्यान सोडा.
आयला काय तर एवढं मी खर्च केला, एवढा खर्च केलाय गाडीला, मी भाडं दिले.
चालू करा, चालू करा गाडी. कसं चालू करता ते काहीच बोलू नका बाबा, माझं नाही का.
त्याच्या का तिसरा तिसरा माणूस म्हणून मी ड्रायव्हर सुद्धा नाही ठेवला. म्हणलं बरं आपलं आपलं जाऊ.
पण ते घरी आलेले, मला लवकर कसं रिक्षाने जाऊ का मग? रस्ता कसा आहे इथून असं?
अगं रिक्षानं जाई तुला उद्या सकाळी बाहेर तिथे जवळ आहे का ते? सत्तर किलोमीटर जायचं म्हणलं सोपं आहे का?
मला तुम्ही दहा मिनिटात सोडा बाबा, मला लय त्रास होईल घरी.
तुला झाला त्रास, म- मला किती झाला त्रास? तुला एवढा लांब मला अजून बोलणं चाललं.
तुम्हाला मैत्री ठेवायची आहे का?
मी मी काय तू वाटण तू झोपून घेतलं गाडीत, वाटण झोपलं, माझं बोलणं तरी होऊन दिलं का तुला?
मी मी काय बोल राहिली आहे पा, तुम्हाला तुम्हाला मैत्री ठेवायची आहे का?
मग वाटाने जर तू बोलत आली असती तर मी खुश झालो असतो. मग
ठेवायची ना, मग पटकन सोडा मला. मला बा- दादा बाबा माराल मला.
मी काय करू, तुझी मैत्रीण का मनीषा आहे, तिला म्हणा ॲडजस्ट कर ना.
माझी मैत्रीण कशाची, तुमची पण मैत्रीण आहे ना ती.
माझी आहे, माझ्यामुळे तुझी मैत्रीण झाली ना. परत आता माझ्यापेक्षा तुमचं जगड नातं जवळ होत चाललं आणखी.
हा. मग तुम्ही तिला फोन करा, त्या म्हणा घरी जाय आणि त्या बा- दादा बापाला पटव जरासं.
हा ना.
तिला करा फोन.
हा का? नाही तर ती संशय का. हॅलो, ऐका ना मनीषा, मी तुला काय सांगतो, त्या हिचा नवरा आहे ना, अंजलीचा नवरा, तर तो लई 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 पिसाळलेला आहे.
अंजली.
मग तुझ्या घरी जर आला ना का म्हणा अं, ती माझ्याच घरी अंजली माझ्या घरी म्हणा, मी काहीतरी बाजार दुकानात लावली म्हणा, तिला वेळ लागेल यायला, पण मग हाय माझ्याच घरी म्हणा, म्हणजे जरा शांत होईल. अगं बाहेर आहे ना आम्ही पटकन. अगं काय शक्य आहे ग? एवढं लांब स- सतरा ऐंशी किलोमीटर गेलं.
द्या इकडं माझ्याकडं, माझ्याकडे द्या.
बोल बा तूच बोल.
हॅलो, हा मनीषा, हा मी बोलते. काय नाही ग बाई, डबा दिला होता आणि ते कामावर निघून गेले होते, तर ते आले. तुला बोलली होती ना मदत कर जो बाई माझ्या आली काय आडी अडचणला, कर ना तेवढं जाऊन सण. काय हा का करते ना तू? बरं तेवढं कर मग पटक्यान जाऊन सण फोन बिन कर त्यांना, म्हणजे माझ्याकडे जे म्हणा सांग. मी तुझंच नाव सांगितलं ना ग येडी. हा मैत्रिणीकडे ये म्हटलं. हा कर तेवढं हँडल लवकर. हा निघते मी कडनं. हा हा चाल चाल ठेव.
बाई या अंजलीने काय तमाशा केला काय माहिती, माझ्या डोक्याला ताण करून ठेवला. रिकामा ही बाई माझ्या डोक्याला ताण करत राहते नेहमी. तिला मी किती वेळेस सांगितलं बरं. आता त्याला सांगते बाई फोन करून मी, थांबा आता काय सांगू आता याला काय माहिती बाई ह्या बाबाला बी मी.
वहिनी कुठे आहे अंजली?
का हो? काय अहो काय बाई बाई हो काय
कुठे आहे अंजली? कुठे आहे अंजली?
अंजली?
कुठे आहे? तुमच्याकडे येईल ना?
हो हो आली होती.
हां हां मग कुठे आहे?
मीच तिला आहे ना जरा दुकानात पाठव. अहो दुकानात पाठवलंय, एवढं काय कुठं कुठं.
कोण्या दुकानात पाठवलं? कुठे आहे? मी बसतो इकडं.
ही अंजली ये- येईलच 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 आता, थांबा थांबा, येती येती.
येऊ द्या, येऊ द्या आता दुकानात, येऊ द्या, येऊ द्या दुकानात, येऊ द्या. बसा बसा तुम्ही इकडे बसा.
हा हो तिला दुकानात पाठवलं, थांबा ना जरा, थांबा ना, मला पाव द्या ना, कुठून येती पोरगी.
हा बसा ना.
इकडे इकडे या. बाहेर नाही जायचं हं? बसा.
अहो मला बघू तर द्या किती लांब गेली.
हां बघा बघा
काय तुम्ही आता आले डायरेक्ट घरात घुसून इकडे इकडे पाहू राहिले.
बघा बघा.
मी काय घरात ठेवलं का तिला? कुठं गेली काय? काय बाई पोरगी कवा येईन तर येवा आता ही पण. तिला म्हटलं दूध संपलंय, ती म्हणे मला चहा प्यायचा आहे.
तुम्ही ना तुम्ही तुम्ही इकडे या.
ऐका तुम्ही शांततेत.
सगळ्या घरात फिरू नका, इथं बसा तुम्ही, इथं बसा तर बसा.
हा बोला.
कधी आली होती?
अहो ती केव्हाची आली होती, पण तिला मी म्हटलं बसा बस ग चहा घे, तर म्हणे बाई मला कोरा चहा चालत नाही, माझ्या घरातलं दूध संपलेलं होतं.
हं.
मग मी म्हटलं थांब मी दूध घेऊन येते. म्हणे नाही मीच जाते घेऊन येते.
तुमच्या हातापायाला काही दुखतंय का?
हा ना थोडंसं आहे ना बरं वाटत नव्हतं, थंडी ताप आला आहे आणि काय डोस सर्दी पण झाली.
बरं. कोणत्या दुकानात पाठवलं तुम्ही तिला?
हे इथं आमच्या इथंच आहे हो दुकानवाला, तिथे पाठवलंय तिला. येईलच, थांबा ना जरा. तुम्ही एवढं घाईमध्ये काय बोलताय? आता काय करता तुम्ही बाई? बाई काय करावं बाई, तमाशा झाला आता.
हॅलो, हां काय का कुठं आहे?
बाई ग
हां मनीषाच्या घरी. हां त्याच्या घरात कोणत्या कोपऱ्यात आहे?
बाई
जुनच होते. हां बोल तिच्याशी बोल, धर बोला.
आता काय तमाशा केला बाई या पोरीनी. काय ग बाई, काय ग काय केलं तू आता? अगं तुझा नवरा येऊन बसला ना इथं. हा अगं बाई हा काय माझ्या समोरच बसलाय. अगं मग तू म्हटली मी दुकानात गेला म्हणून सांग, मी दुकानात सांगितलं, तू म्हणती का अं, त्याला सांगितलं भांडे घासती. असं काय बोलती ग उलट सुलट?
बरं द्या इकडं द्या, मी बोलतो द्या.
काय बोलता बाबा, बोला बाबा, मला काय मध्ये पाडू नका तुमच्या गोंधळात बरं.
हां हॅलो, हां ही वहिनी म्हणजे दुधा दूध आणायला गेली आहे. कशीच दूध आणायला गेली तू? उंटच दूध काढून आणून राहिली राजस्थानवरून? ज्या आईची गदड तुझ्याशी का? तू खरं सांग कुठं आहे? हा अरे मी तिच्या घरी घरी आहे, सगळं घर पाहिलं मी.
हाय बाई ग, त्या बाबाला फोन लावून बोलते बरं मी जरा.
बरं ये तू पटकन ये. मला एक सांगा वहिनी, मला एक सांगा.
अं, जरा माझ्या ऐका ना, अं, अहो ऐका ना, अहो एक मिनिट ऐका ना, माझा मुलगा जरा बाहेर गेला आहे, मी जरा त्याला फोन करून येऊ का
नाही वहिनी वहिनी खरं बोलायचं बरं का, मी तुमच्या नवऱ्याला सांगाल बरं का. तुमच्या मला बाकीचं माहिती नाही, मुलगा नाही काही नाही. मी मी आहे ना तुमच्या नवऱ्याला फोन करतो.
बाई?
तुम्ही मैत्रिणी ना, मी त्याला फोन करतो आता.
हो नका हो, नका नका माझ्या नवऱ्याला नका फोन करू, नका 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 हो.
तुम्ही तुम्ही झाकायला बी करता का? हां
अहो मी तुमच्या पाया पडते, माझ्या नवऱ्याला फोन नका करू.
का मग माझी बायको कुठे आहे मला सांगा.
अहो ती दुकानात गेली ना, मी आत्ताच बोलली ना.
या बा तुम्ही खोटं बोल राहिले बरं का.
नाही खोटं नाही बोलत आहे.
ती तुमची इकडं बी येईल नाही आणि दुकानात बी नाही आहे.
कुठे आहे मग ती?
तुम्ही मला खरं सांगा कुठे?
अहो मलाच नाही माहिती, ती मला दुकानात, मी खरंच दुकानात पाठवलंय.
हा
आता मी का खोटं बोलणार आहे का?
तुमचे काय चाळे चालू आहे ना, मला हे आज कळू राहिलं
काय चाळे चालणार आहे बाई? बापरे, म्हणजे तुम्ही काय माझ्यावरच माझ्या घरी आहे?
ना. तुम्ही बी सांगितलं, मी आहे ना, मी सांगतो तुमच्या नवऱ्याला बी पहिले.
हा, अहो माझ्याच घरी येऊन तुम्ही माझ्यावरच उलटे तंगड्या करताय.
नाही नाही चालेल, नाही काही नाही, तुम तुमच्या तुमच्या नवऱ्याला सांगतो मी.
असं कसं माझ्या नवऱ्याला सांगता तुम्ही? का बरं माझ्या नवऱ्याला का बरं सांगताय? म्हणजे तुमच्या दोघांच्या मध्ये आमचं भांडणं लावता का?
हं? नाही मला एक सांगा, तुम्ही माझी बायको नसून तुम्ही कसं काय बोलले मला इथे आहे म्हणून?
आमच्या तुमच्या दोघांचे भांडणं झाले बरोबर.
हां भांडण नाही आहे, तुमचं तुमचं नाव काय घेतलं माझ्या बायकोनं?
तुमची बायको कुठे गेली दूध आणायला? पग मग माझं नाव घेतलं. अहो मग ती माझ्या घरी आली, दूध संपलं म्हणून दूध घ्यायला गेली, मला काय माहिती दूध घ्यायला गेली म्हणे, तर गेलीच नाही म्हणताय.
मग दूध घ्यायला जायलाच नाही ती. हां जाऊ द्या, मी पाहून घे, तुमच्या नवऱ्याला सांगतोच मी आता.
अहो माझ्या नवऱ्याला नका सांगू बरं का तुम्ही.
बापरे, डबल डबल फोन झाले. चला ना पटक्यान, लवकर लवकर निघून जाऊ ना आपण. चला.
तुला लय डोकं खाल्लं बा, मला कधी
गाडी चालू करता बंद करता, जा- गाडी चालू करता बंद करता, चला पटक्यान.
मला वेळ भेटत नाही, वेळ देत नाही तू.
बाई आता मी कसं करू, काय करू मला?
आ- आज वेळ दिला तर तू इतकी उचलटाक झाली. सांग ना त्याला काय ते, सांग ना समजून
तुम्ही काही तुम्ही काहीच बोलू नका, पटक्यान चला पटक्यान.
सांग ना.
मी मी जाऊ, मी जाते मग तुम्ही काय कर.
अगं काय ना पाय पाय ये एक काम कर ना, तुम्ही मम्मी आजारी म्हणून सांग ना त्यांना, म्हणा मी तिकडे चालली.
चला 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 पटक्यान, चला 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 चला.
तू चाल चाल म्हणते ना, काही गेलं तर साडेपाच सहा वाजणार आहे. मोर सिग्नल लागत आहे, ट्रॅफिक लागत आहे, काही गाडी उचलून ठेवणार आहे का?
चालेल चालेल, कशी काय ना एकदम तंगडा दिला एकदम फास्ट.
याला अजून काय येईना बाबा. बापरे, साडेपाच वाजत आले, अजून बाईचा पत्ता नाही. ही गेली कुठं असेल अशी? यायला नक्कीच काहीतरी गडबड आहे बरं का. म्हणजे सालं आपण काम करीत राहिलो आणि ही इकडं मजा मारीत राहिली. बापरे, म्हणजे ये ना आपल्या भोळ्या पानात चांगला फायदा घेतला बरं का. पाहतो जाते तिच्याकडे आल्यावर दाखवतोच तिला. या बाईसाहेब या.
थांबा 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 थांबा, काय काय झालं, काय झालं?
हां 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 कुठं होती, कुठं होती तू?
कुठं होती, कुठं होती मी?
हसू नको बरं का, पटकन सांग.
आ मी मैत्रीणकडे होती.
कोणच्या मैत्रिणीकडे कोणच्या मैत्रिणीकडे होती?
मनीषाकडे होती ना.
हां मनीषाकडे होती.
हा
मनीषाकडे मी होतो, मी गेलो होतो मनीषाकडे.
लाव फोन, फोन ला, फोन ला ना मग.
मनीषाची तर दोन तास बसेल होतो.
मम्मी गेली नव्हती ना मी, मनीषाकडे होती मी, मनीषाकडे होती ना.
हम्म? सांग सांग, तू खोटं तू मनीषाकडे नव्हती.
फोन लाव, फोन ला, फोन ला ना मनीषाला. मन ला लावा ला फोन ला.
मनीषाला फोन लावायचा नाही, मी तिच्या नवऱ्याला सुद्धा सांगितलं, तिच्या नवऱ्याला बी सांगितलं.
काय मी तिथंच होती ना.
हा
मनीषाला फोन ला. मम्मी नाही, मम्मी नाही ना मम्मी, आ नाही ना, मी तिच्याकडेच होती, मी तिच्याकडेच होती खरंच ना, मी तिच्याकडे होती.
हम्म? हम्म? सांग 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 पटकन. हं? सांग सांग, खरं सांग, खरं सांग. या बाय तू खरं सांग बरं का अंजे, तू खरं सांग, खोटं बोलू राहिली तू, पटकन सांग.
नाही मी खरंच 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 तिच्याकडे होती खरंच.
तुझी ना रात्री कॉल लिस्ट चेक केली मी, तुझं व्हॉट्सॲप चेक केलं.
हा कोणाचं कोणाचं होतं मग?
शिरपतराव कोण आहे? कोण आहे शिरपतराव?
शिंपतराव, शिंपतराव मम्मी
शिरपतराव शिरपतराव कोण आहे? शिरपतराव कोण आहे? सांग सांग हं? सांग शिरपतराव कोण आहे?
नाही ग बाई, कोणीच नाही ना, कोणीच.
कोण आहे? कोण आहे शिरपतराव? तुझ्या बारगाड्या मोडीला तू पटकन सांग आज. हा पटकन सांग, पटकन सांग, पटकन सांग.
ऐक ऐका ऐका ना मम्मी, मी खरं सांग, खरं सांगते ना मग आता, खरं सांगते.
हां सांग, हां सांग सांग. हां
ते नाही का मनीषाचे मित्र आहे, त्यांना भेटायला गेली होती.
हम्म. मनीषाचा मित्र आहे?
हा.
हा, नवरा नाही का तुला?
हा. नाही, खरं सांगितलं ना आता.
नवरा नाही आहे? का बरं भेटायला गेली? काय संबंध तुझा भेटायला?
असं ते ते कामाचं.
काय संबंध? काय संबंध तिचा मित्र संबंध काय संबंध?
आ, आता माफ करा ना, माफ करा मम्मी, आता माफ करा, आता माफ करा, आता माफ करा ना, आता माफ करा ना मला.
हं, माफ करा. थांब, तुझ्या आईला फोन लाव. थांब, तुझ्या आईला फोन लाव. थांब.
नका लावू फोन, फोन लावू नका, फोन लावू नका,
हॅलो, थांब थांब. हॅलो मामी, मामी, हि- हिला पहिले घ्यायला यायचं बरं का. हां, नाही मी आणून घालतो.
नका, माफ करा, अहो माफ करा.
थांब, मी आणून घालतो. हां, मित्रासोबत फिरते, माणसासोबत फिरते.
मग आई फोन ठेव, फोन ठेव.
हां, मी नाही नाही तू किती आठ आठ तास गायब होती, डायरेक्ट आठ तास गायब होती.
नाही ना, हो हो, फोन ठेवा, फोन ठेवा, फोन ठेवा. पण तुम्ही आले.
हां, नंतर बोल बोल, सांग सांग तुझ्या आईला गायब होते म्हणून.
हॅलो, हा आई, नाही इथंच मनीषाच्या घरी होती. हा नाही नाही ठेव, नाही ग आई, ठेव
खोटं नको बोल बरं का मामी. मी मनीषा चिडे गेलो, दोन तास बसेल होतो.
ठेवा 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 ना.
हां, चल चल, तू अजिबात घरात बी घुसायचं नाही.
मग
तुझी घरात घुसायची लायकी नाही. सरळ निघायचं, सरळ सरळ.
आता माफ करा, आता नाही जाणार, आता माफ करा, आता माफ करा ना.
माफी नाही, माफी नाही. तू का मला धोका दिला? धोका का दिला?
मी आता सॉरी बोलते ना.
मी तुला काय कमी केलं होतं?
नाही मम्मी, नाही, आता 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 माफ करा, आता माफ करा ना मला.
काय कमी केलं होतं? काय कमी केलं होतं? काय कमी केलं होतं? तुला काय कमी केलं होतं?
मी आता नाही, नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
माफ कशाबद्दल? म्हणजे तू तिकडून मजा मारून येशील आणि तुला नवरा माफ करील? हा, चल निघ निघ, चल निघ, चल चल.
माफ करा आता, आता माफ करा. नका ना.